आत्ता शिवरात्री येते, उपवासानिमित्त मस्त रबडी खीर बनवणार आहोत आपण. ही खीर अवघ्या 10 मिनिटात तयार होते. अगदी चविष्ट अशी खीर लागते. उपवासाला अशी खीर नक्की बनवून पहा. साबुदाणा भिजवलेला असेल तर लगेचच ही खीर 10 मिनिटात बनवून तयार होते. ही हलकी फुलकी खीर खायला पण खूप छान लागते. आता मी रेसिपी ही भरपूर टिप्ससह शेअर केली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, सविताज किचनमध्ये खूप खूप सर्वांचे स्वागत आणि आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. आता मी भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. एक वाटी असा साबुदाणा भिजवून घेतला आहे 2 तासासाठी आणि चांगला हा भिजला आहे. ह्या खीरला खूपच कमी टाईम लागतो आणि पोटभरीचा हा उपवासाचा आपला पदार्थ आहे, खूप छान लागतो. एक कढई घेतली आहे मी, उकळलेले दूध घेतले आहे 1 लिटर आणि त्यात आपण आता छान हे दूध अगोदर मी तापवून घेतले आहे आणि मगच कढईत ट्रान्सफर केले आहे. आणि ह्यात मी अर्धी वाटी अशी साखर टाकली आहे. तुम्हाला गोड तुमच्या पद्धतीने किंवा आवडीनुसार घेऊ शकता. आणि त्यात केशरच्या काड्या टाकल्या आहेत. छान फ्लेवर रंग येण्यासाठी खूप छान रंग येतो. दुधात उकळलं असं दूध उकळलं असं केशरचा रंग छान केशरी येतो आणि आपली खीरही छान दिसते आणि चवीलाही छान लागते. आणि आत्ता आपण भिजवून घेतलेला साबुदाणा टाकला आहे 1 वाटी असा आणि चांगली आपली ही खीर 10 मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. मस्त असं एकीकडे आपण आता शिजवायला ठेवूयात एका गॅसवर आणि आत्ता आपण ह्या खीरला आपण तडका देऊन घेऊयात. 2 चमचे असे मोठे मी तूप घेतले आहे आणि हे तूप कडकडीत असं गरम होऊन द्यायचं आहे. आणि एकीकडे मी ड्रायफ्रूट्सही कट करून घेतले आहेत आणि हे चांगलं कडकडीत आपलं तूप गरम झालं की आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट कट केलेले घ्यायचे आहेत. असे 2-2 चमचे मी बदाम, काजू आणि पिस्ता घेतला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मनुकेही घेऊ शकता. आणि हा तडका आपण 10 मिनिट शिजवून घेतलेल्या साबुदाण्याच्या खीरमध्ये टाकायचा आहे. खूपच छान टेस्टी होते ही खीर. एकदा नक्की ह्या पद्धतीने बनवून पहा. आणि आत्ता आपली ही खीर 2 मिनिटासाठी चांगली उकळून घ्यायची आहे आपल्याला आणि सर्व करायची आहे. ही फ्रीजमध्ये थोड्या वेळासाठी 10 मिनिटासाठी जरी ठेवली थंड रूम टेम्परेचरवर आल्यावर खूप छान लागते. आपण आत्ता ही खीर आपली तयार आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता सर्व करत आहे मी.
ही खीर आपल्याला गरम गरम असतानाही खूप छान लागते आणि थंड झाल्यावरही खूप छान लागते. रबडीसारखी अशी टेस्ट येते. आपण 10 मिनिटं अशी खीर शिजवून घेतल्यामुळे साबुदाणा आणि दूध असं मिक्स होऊन छान रबडीसारखी खीर लागते आणि आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली आहे. आणि ही खीर नक्की बनवून पहा अशा पद्धतीने. आणि जर आवडली ही रेसिपी तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.